जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्या फायद्याचा आहे. मागील काही दिवसामध्ये केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली. नरेंद्र मोदी यांच्या सरकारने वेतन आयोगाला परमिशन दिलेली आहे. येत्या बजेटमध्ये यावरती अधिक डिस्कशन होऊन अधिक माहिती ही जनतेसमोर ठेवली जाईल. तर वेतन आयोग म्हणजे काय, त्यांचं काम काय असतं, त्यांचा कार्यकाल किती असणार आहे, Fitmen Factor म्हणजे काय, देशाच्या अर्थव्यवस्थेवरती याचा काय परिणाम होणार आहे, या आणि इतर गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमित भिलारे, वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या या यूट्यूब व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात वेतन आयोगाचं काम काय असतं. तर वेतन आयोग हे केंद्र सरकार ठरवतं. केंद्र सरकार हे राज्य सरकार आणि त्यांचे इतर स्टेक होल्डर्स यांची संमती घेऊन आयोगाचा अध्यक्ष आणि दोन सदस्य अशी नेमणूक करतं. तर वेतन आयोग हे जनरली जे काही सरकारी एम्प्लॉई आहेत त्यांचा वेतन किती असणार, त्यांची त्याबद्दलची शिफारस, पेन्शनर जे असणार त्याबद्दलची शिफारस हे करण्याचा सर्वस्वी अधिकार हा वेतन आयोगाला दिलेला आहे. वेतन आयोगाचा जर इतिहास जाणून घ्यायचा झाला तर एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून हे वेतन आयोगाची सुरुवात झाली. एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार सोळा दोन हजार सोळा पर्यंत आपल्या इथे सात वेतन आयोग झाले. दोन हजार सोळा साली सातवा वेतन आयोग लागू झाला आणि त्याचा कार्यकाल हा दहा वर्षाचा आहे, म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये हा कार्यकाल संपत आहे. एक मोठ्या मोठे जर बोलायचं झालं तर वेतन आयोगाचा कालावधी हा दहा वर्षाचा असतो. दोन हजार पंचवीसच्या नंतर आठवा वेतन आयोग हा दोन हजार सव्वीस मध्ये लागू होणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या सरकारने दोन हजार पंचवीस मध्येच आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली, जेणेकरून त्या शिफारसीबद्दल जर काही त्रुटी असतील तर त्या सुधारून लवकरात लवकर किंवा ज्या वेळेला दोन हजार सव्वीस मध्ये आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी करण्याची वेळ येईल त्यावेळेला काही कॉन्फ्लिक्ट येऊ नयेत, काही इश्यू येऊ नयेत, त्यासाठी हा का त्यासाठी एक वर्ष आधीच त्यांनी हे नियोजन केलेलं आहे. तर वेतन आयोग नक्की काय करतं? तर वेतन आयोग काय करतं, आपल्या देशाची जी अर्थव्यवस्था आहे किंवा आपल्या देशाचा जो महागाईचा जो काय दर आहे त्यांच्या बेसिसवरती एक Fitmen Factor ठरवतं. तर Fitmen Factor म्हणजे काय? तर Fitmen Factor हा एक मल्टीप्लायर फॅक्टर असतो जो डायरेक्टली प्रपोर्शनल असतो एम्प्लॉईच्या बेसिक वेतनला. मूळ वेतन जे असतं त्या वेतनला हा फिटमेंट फॅक्टरने मल्टिप्लाय केलं जातं. जसं दोन हजार सोळा या साली हा Fitmen Factor सरकारने जो डिसाईड केलेला होता तो होता टू पॉईंट फाय सेवन, म्हणजे आपलं जे वेतन होतं, बेसिक मूळ वेतन जे होतं त्याला टू पॉईंट फाय सेवन जो गुणाकार केला तर तेवढ्याने आपली Salary ही वाढली जाईल. तर हा जो Fitmen Factor आहे हा ह्या वर्षी म्हणजे आठव्या वेतन आयोगामध्ये टू पॉईंट फाय झिरो ते टू पॉईंट नाईन झिरो याच्या दरम्यान हा ठेवण्याचा एक सरकारचा एक मानस आहे. तर हा जर पर्सेंटेज वाईज जर आपण बघायला गेलं तर मूळ वेतनमध्ये एकशे शहाऐंशी पर्सेंटेजची घसघशीत अशी वाढ होणार आहे.
न नक्की एक समजून घ्या की ही वाढ जी आहे ती फक्त बेसिक वेतनमध्ये आहे. तुमचा जो इन हँड जो पे असतो त्याच्यामध्ये एवढी वाढ होणार नाहीये. आयोग जेव्हा लागू होईल त्यावेळेला जो डिअरनेस अलाउन्स असतो, जर तुम्ही Salary स्ट्रक्चर जर बघायला गेलात तर आपल्या Salary स्ट्रक्चरमध्ये बेसिकली तीन कंपोनंट असतात. एक बेसिक अलाउन्स असतो, एक डिअरनेस अलाउन्स असतो आणि एक एच आर ए असतो, हाऊस रेंट अलाउन्स असतो. बेसिक अलाउन्स हा डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो हा आपल्या Fitmen Factor बरोबर. तसंच नवीन आयोग जेव्हा लागू होतो त्यावेळेला आपला डी ए हा झिरो करण्यात येतो आणि त्या अनुषंगाने आपला एच आर ए जो आहे तेही पर्सेंटेज ते रिवाईज केले जातात. त्यामुळे बेसिकवरती याचा डायरेक्ट परिणाम होणार आहे. तर हा जो वेतन आयोग आहे हा कोणाकोणासाठी फायद्याचा आहे, तर जे काही सरकारी कर्मचारी आहेत, जे निम्न सरकारी कर्मचारी आहेत, म्हणजे Government किंवा सेमी Government असतील, पेन्शनर्स असतील, ह्या सगळ्यांना याचा फायदा होणार आहे. Salary वरती याचा काय परिणाम होणार आहे, तर Salary मध्ये बेसिक Salary जे आहे ते डायरेक्टली तुमच्या Fitmen Factor बरोबर मल्टिप्लाय होऊन ती वाढवण्यात येईल. आता हा जो काय अधिकचा जो काय भार होणार आहे, जो काय सरकारी यंत्रणेवरती पडणार आहे, त्याने देशाच्या अर्थव्यवस्थेवरती काय परिणाम होणार आहे. तर दोन हजार सोळा साली जेव्हा सातवा वेतन आयोग लागू झाला त्यावेळेला एक अंदाजे सांगण्यात येतं की एक लाख करोडपेक्षा जास्तचा खर्च हा सरकारी यंत्रणेवरती पडला, म्हणजे सरकारच्या त्या तिजोरीवरती तेवढा तो अधिकचा बोजा आला. तसेच दोन हजार सव्वीस मध्येही ज्या वेळेला हा आठवा वेतन आयोग लागू लागू होईल त्यावेळेला अधिक जास्त प्रमाणामध्ये म्हणजे एक लाख करोडच्या वरती हा खर्च हा सरकारलाच करायचा आहे. पण त्याने एक दुसरं जर बघायला गेलं, दुसरी बाजू जर बघायला गेलं तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये पैसा येईल आणि तो पैसा जर आला, अधिकचा जो पैसा आला तो मार्केटमध्ये फिरला जाईल आणि एकदा का पैसा मार्केटमध्ये फिरला जाईल तर लोक ते कन्झम्पशन करतील, त्यांची पर्चेसिंग पॉवर वाढेल, इन्व्हेस्टमेंट करतील आणि ह्या सगळ्या गोष्टींचा एक एकंदरीत एक रिझल्ट असा येईल की देशाचा जो जी डी पी आहे, जी डी पी वाढण्यामध्ये हा याचा हातभार खूप मोठा लागेल. पण दुसऱ्या बाजूला जर बघायला गेलं तर हा सगळा आठवा वेतन आयोग जो आहे तो फक्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठीच आहे. त्यामुळे प्रायव्हेट सेक्टरवाल्यांचं काय, तर जो काही खेळता पैसा जो राहणार आहे तो सरकारी कर्मचाऱ्यांकडे राहणार आहे. त्यामुळे महागाईचाही वाढण्याचा एक शंभर टक्के चान्सेस आहेत. आता सरकार याला कसं टॅकल करतं ते सरकारी यंत्रणा शंभर टक्के ते करेलच, पण महागाईवरती तरी सरकारने कंट्रोल आणणं खूप गरजेचं आहे. कारण त्यावेळेला पैसा हा खेळता राहील पण तो मोजक्याच लोकांकडे राहील. तसं दुसरं जर बघायला गेलं तर सरकारी कर्मचारी, सरकारी वेतन किंवा सरकारी नोकरी यासाठी लोकांची, यासाठी जी युवकांमध्ये जी धडपड आहे ती अधिक प्रमाणामध्ये वाढली जाईल. कारण जर एवढ्या प्रमाणामध्ये घसघशीत अशी जर Salary त्यांना भेटत असेल तर ऑफकोर्स हे आहे की प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब प्रेफर करण्यापेक्षा जे काही आपले युवक आहेत ते सरकारी नोकरीसाठी जास्त प्रमाणामध्ये आकर्षित होतील. तर ह्या सगळ्या गोष्टीचा एक कसा समतोल साधला जातो हे बघण्यासारखं राहील. मी आशा करतो आजचा हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना आवडला असेल. डब्ल्यू एम ओच्या वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब केलंच असेल. तसेच व्हिडिओ शेअर करा जेणेकरून जास्तीत जास्त बांधवांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचले जातील आणि अशी एक वेगवेगळी माहिती आमच्या ॲडमिन टीमद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. आपण सर्व सहकार्य कराल एवढीच अपेक्षा. जय शिवराय.